लोकलमधून जनावरांसारखा लोकांचा प्रवास होत असल्याचे वाभाडे उच्च न्यायालयाने काढले होते. यातच आता आणखीन एक धक्कादायक बाब समोर आली आहे. जानेवारी ते जून या 6 महिन्यात मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर विविध अपघातांमध्ये तब्बल 1182 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये सर्वाधिक मृत्यू रेल्वे रूळ ओलांडताना झाले आहेत. यामध्ये पश्चिम रेल्वेवर 233 जणांचा रूळ ओलांडताना मृत्यू झाल्याचे वास्तव लोहमार्ग पोलिसांच्या अहवालातून समोर आले आहे. रेल्वे रूळ ओलांडू नका असे आवाहन वारंवार रेल्वे प्रशासनाकडून करण्यात येते, तरीही प्रवासी मात्र रेल्वे रूळ ओलांडताना पाहायला मिळतात. त्यातच अपघात होऊन रेल्वे सेवा देखील विस्कळीत होत असते. अशा घटनांना आळा घालण्यासाठी पश्चिम रेल्वेने पालघर स्थानकावर देखील रूळ ओलांडणाऱ्या ठिकाणावर बॅरिकेड्स लावण्याची गरज आहे. खरं म्हणजे रूळ ओलांडणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येत असूनही रूळ ओलांडणाऱ्या प्रवाशांना आळा घालण्यात प्रशासनाला यश आलेले नाही.